जय मी स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजची महत्त्वाची सध्या बघा जे काही पेसा पदभरती संदर्भात आणि ST आरक्षणासंदर्भात तसंच जे काही विशेष पदभरती संदर्भात महत्त्वाचं सध्या बघा धरणे आंदोलन माननीय जे काही नरहरी झिरवाळ साहेब असेल, तसेच जे काही आमदार खासदार असेल, संपूर्ण त्यांच्या वतीने सध्या बघा मुंबई ह्या ठिकाणी महत्त्वाचं जे काही बेमुदत धरणे आंदोलन पुकारण्यात आलं होतं. आणि आजच्या दिवसाला जे काही सकारात्मक सध्या बघा चर्चा या ठिकाणी माननीय जे काही शिष्टमंडळ होतं तर ते शिष्टमंडळांना मंत्रालय स्तरावरती सध्या CM असेल, डेप्टी CM असेल तर त्यांच्या ठिकाणी सध्या बोलावण्यात आलं होतं. आणि त्याच्यामध्ये ज्या काही चर्चा घडली आहे तर ह्याच्यामध्ये बघा जी काही पेसा पदभरती होती तर ती पेसा पदभरती संदर्भात महत्त्वाचं सध्या बघा अपडेट या ठिकाणी मिळाली आहे. आणि पेसा भरती संदर्भात आपल्याला माहिती आहे की कोर्टामध्ये सध्या बघा केस चालू आहे आणि त्या केसला या ठिकाणी जी सुनावणी असेल तर ते सुनावणीला सध्या बघा संपूर्ण जी काही कार्यवाही असेल तर ते एकंदरीत सुनावणीवर सध्या बघा अटकलेली आहे. आणि त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी तुम्हाला स्टेटमेंट देखील दाखवतो की सध्या ज्या आजच्या जी काही अपडेट आहे तर ती अपडेट नेमकी काय आहे. तर बघा माननीय ह्या ठिकाणी गावित साहेब असेल, झिरवाळ साहेब असेल, महाजन साहेब असेल तर ते नेमकं त्यांनी काय सांगितलं त्याच पद्धतीने तुम्हाला पुढे देखील बघा पेसा सुनावणी उद्या नेमकी होईल किंवा नाही त्या संदर्भात अपडेट तुम्हाला देऊ. आधी हे बघा तुम्ही स्टेटमेंट.
कोर्टामध्ये भरतीच्या बाबतीमध्ये पेसाचा जो विषय आहे त्याच्या उद्या त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टामध्ये अत्यंत तातडीचा विषय म्हणून त्या ठिकाणी आपले तुषार मेहता जे आहेत ते त्या ठिकाणी मांडणार आहेत आणि तो विषय त्या ठिकाणी सकाळी कोर्टासमोर आल्यानंतर त्याच्यावर योग्य तो निर्णय होईपर्यंत या ठिकाणी सर्व सन्माननीय आमदार महोदयांना उद्यापर्यंत थांबायला सांगितलं आहे. उद्या निर्णय येईल, जो काही निर्णय येईल त्याच्यानंतर पुन्हा एक बैठक होईल आणि त्या बैठकीनंतर त्या ठिकाणी त्याच्यावर अंतिम निर्णय घेतला जाईल.
कायदेशीर बाबीचाही विचार केला पाहिजे म्हणून आम्ही थोडंसं थांबलोय आणि त्यानंतर उद्या संध्याकाळपर्यंत जी भरती प्रक्रिया रखडली ती पूर्ण करण्याच्या दृष्टीनं पुढची कार्यवाही करायची आणि त्याबरोबर ज्या मुलांचं भरती प्रक्रिया पूर्ण झालेली आहे, काहींना आदेश दिलेले आहेत, त्यांना ते आदेश देण्याच्या संदर्भात सुद्धा कार्यवाही लगेचच्या लगेच करायची अशा पद्धतीनं आम्हाला त्या ठिकाणी सांगितलं. म्हणून आम्ही समजून घेतलं का आजच्या दिवसानं काही फार फरक पडणार नाही आणि म्हणून आम्ही थांबण्याचा विचार केला आहे. त्याच्याबरोबर अधिसंख्य पदं जी काही केलीत, बोगस आदिवासींनी जी अधिसंख्य पदं व्यापली होती ती तात्काळ भरण्याच्या संदर्भातलाही त्या ठिकाणी.
मित्रांनो, माननीय मंत्री महोदय असेल, गावित साहेब असेल, त्यानंतर महाजन साहेब असेल, झिरवाळ साहेब असेल तर त्यांच्या स्टेटमेंट सध्या तुम्ही बघितलं असेल की आपण बघा तुम्हाला आधी देखील सांगितलं होतं की सध्या जे काही 30 तारखेला महत्त्वाचं या ठिकाणी उपोषण होणार आहे तर ते उपोषण आपल्या पेसा पदभरती संदर्भात महत्त्वाचं असणार आहे. आणि त्या अनुषंगाने बघा 30 तारखेला जर उपोषण झालं म्हणजे आजचं जे उपोषण या ठिकाणी बघा झालं तर त्याच्यामध्ये पेसा पदभरती संदर्भात महत्त्वाचा या ठिकाणी प्रामुख्याने विषय घेण्यात आला होता. आणि आजच्या दिवसाला सध्या बघा PESA hearing संदर्भात जी काही केस नोंद झालेली आहे तर तिला 1 वर्ष पूर्ण झालेलं आहे. मात्र जी काही सुनावणी असेल तर त्या सुनावणीवर डेटवर डेट सध्या मिळत आहे. तर आज बघा ह्या ठिकाणी महत्त्वाचा जो काही निर्णय झालेला आहे तो निर्णय म्हणजे उद्याची जी काही हेरिंग होणार आहे तर ती हेरिंग संदर्भात बघा जे सध्या स्टेटमेंट त्यांना देण्यात आलं आहे की उद्या हेरिंग त्या ठिकाणी होईल आणि जो निर्णय येईल त्याच्या अनुषंगाने पुढील जी काही पेसा पद भरती संदर्भात कार्यवाही होईल. तर त्या अनुषंगाने हे जे पत्र होतं तर ते जे काही I application होतं तर ते I application दाखल करण्यासंदर्भात हे पत्र सध्या बघा निर्गमित करण्यात आलं होतं. मात्र वेगवेगळ्या सध्या बघा आपल्याला माहिती आहे की I application जे आहे तर ते I application रिपोर्टमध्ये इथं वेगवेगळे सध्या ह्या ठिकाणी दर्ज झालेले आहे, म्हणजे जे सध्या बघा पाठवण्यात आलेले होते. आता हा जो रिपोर्ट आहे तो 12/9/2024चा रिपोर्ट आहे, लास्ट जो रिपोर्ट आहे सध्या. तर ह्याच्यामध्ये संपूर्ण जे काही इथं जे काही इंटरलॉक्युटरी ॲप्लिकेशन होते तर ते सध्या बघा दाखल झालेले होते. मात्र इथं लास्ट जे ॲप्लिकेशन होतं तर तेच आपल्याला माहिती आहे की अर्जन्सी म्हणून PESA hearing बघा लवकरात लवकर व्हावी ह्या अनुषंगाने दाखल करण्यात आलं होतं. मात्र सुनावणी आपल्याला माहिती आहे की वेगवेगळ्या पद्धतीने सध्या सुनावणी या ठिकाणी जे काही डेट असेल, सिरियल नंबर असेल तर ती आपल्याला मिळत गेली. मात्र केस बोर्डावर येऊन देखील सध्या सुनावणी इथं होऊ शकली नाही. तर मागे देखील आपण व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की महत्त्वाचं या ठिकाणी जर 30 तारखेला आंदोलन झालं तर त्या 30 तारखेचं आंदोलन आपल्यासाठी महत्त्वाचं असणार आहे. कारण बघा आंदोलन 30 तारखेला आणि सुनावणी ही 1 तारखेला होती, तर ह्याच्यामध्ये आपला जो काही योगायोग इथं मिळून आलेला आहे. नेमकं इथं जे काही आंदोलनकर्ते होते तर त्यांना देखील बघा जी काही सुनावणी असेल ती सुनावणी महत्त्वाची बघा लगेच दुसऱ्या दिवशी असल्यामुळे तिथं जी काही अर्जन्सी असेल तर ती अर्जन्सी दाखल ह्या ठिकाणी होऊ शकते आणि त्या पद्धतीने शासनाच्या वतीने किंवा सरकारच्या वतीने महत्त्वाचं तिथं बघा जी PESA पदभरती सुनावणी का महत्त्वाची आहे त्या संदर्भात जी अर्जन्सी असेल तर ती तिथं महाधिवक्त्यांच्या मार्फत सध्या बघा दाखल करणे गरजेचं होतं. आणि त्याच अनुषंगाने संबंधित जे काही PESA पदभरती धरणे आंदोलन संदर्भात माननीय झिरवड साहेब असेल आणि त्यांच्या समवेत इतर जे काही शिष्टमंडळ असेल तर त्यांना त्या पद्धतीने आश्वासन देण्यात आलं आहे की पुढे उद्या जी सुनावणी असणार आहे तर त्या सुनावणीवर त्या ठिकाणी जो काही निर्णय येईल तर त्याच्या आधारावर म्हणजे पुढील त्या ठिकाणी बैठक होऊन निर्णय या ठिकाणी घेण्यात येईल. पण जो काही PESA पदभरतीचा निर्णय होता तर तो इथं सध्या बघा घेण्यात आला आहे. आणि आपल्याला माहिती आहे की मागे जे सुनावणी होती त्या संदर्भात 15/10/2024 ही डेट देण्यात आली होती. मात्र ही डेट सध्या रिवाईज झाली आणि उद्याची डेट सध्या आपल्याला मिळालेली आहे. तर उद्याची डेट म्हणजे एक तारीख सध्या सुनावणी असणार आहे. मात्र ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकतात आता ही जी केस आहे तर ही केसला सध्या 1 वर्ष इथं पूर्ण झालेलं आहे. 30/9/2023ला होती, आजची जी काही 2024 आहे तर 1 वर्ष इथं पूर्ण झालं. तर हे जे आताचं लॉग इन आहे मात्र बघा आता उद्या जर सुनावणी आहे तर इथं जो काही शासनाच्या वतीने सध्या तिथं जर कोणत्याही प्रकारचं बघा स्टेटमेंट जर दिलं असेल तर त्या संदर्भात इथं आता ही मागचीच आपल्याला जो काही सीएल नंबर आहे 23 नंबर तर तो दिसत आहे. तर इथं जर उद्या सुनावणी जर व्हायची असेल तर शासनाच्या वतीने जे काही लेटर असेल किंवा त्या पद्धतीने बघा अर्जन्सी असेल तर ते इथं प्राप्त होताच ही जी स्टेटमेंट असेल तर हे रात्रीपर्यंत सध्या इथं बदलू शकतं. मात्र आताच्या घडीला सध्या तरी 23 तारखेलाच इथं जी सिरियल नंबर आहे तर ती इथं दाखवण्यात आली आहे. आता नेमकं सध्या आज संध्याकाळीपर्यंत सध्या जी काही चर्चा होती तर ती चर्चा झाली आहे. मात्र उद्याच्या दिवसाला सुनावणी असल्यामुळे इथं आता रात्रीमध्ये जर काही चेंजेस झाले तर ते तुमच्यापर्यंत बघा सध्या पोहोचवण्यात येईल. तर सध्या तरी कोणत्याही प्रकारचे चेंजेस नाही. मात्र जे काही ह्या ठिकाणी बघा रिपोर्ट देखील आहे. तर रिपोर्ट आता इथे जर कोणत्याही प्रकारच्या शासनाच्या वतीने त्या ठिकाणी रिपोर्टिंग जर केली माननीय सुप्रीम कोर्टामध्ये तर इथं रिपोर्ट सध्या दाखवले जातात. तर इथं आता जे मागचे रिपोर्ट आहे तर तेच रिपोर्ट इथं आहे. तर इथं तुम्ही बघू शकता आता ही डायरी नंबर असेल, इथं पार्टी नंबर आहे. पहिला रिपोर्ट कधी जनरेट झाला 9 ऑक्टोबर 2023ला, दुसरा बघा 10 नोव्हेंबर 2023ला, तिसरा 5 डिसेंबर 2023ला, चौथा जो आहे 9 एप्रिल 2024ला आणि सहावा जो रिपोर्ट असेल तर तो 4 सप्टेंबर 2024ला आणि लास्ट जो रिपोर्ट आहे तर तो 24 या ठिकाणी बघा 12 सप्टेंबर 2024ला. तर ह्याच्यामध्येच जे महत्त्वाचं I application सध्या बघा इथं रजिस्टर झाले होतं. आता सध्या जर इथं जर सुनावणी आपल्याला इथं व्हायची असेल तर ती सुनावणी संदर्भात ह्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं आपल्याला बघा रिपोर्टिंग इथं जर झाली तर ती तशा पद्धतीने तुम्हाला अपडेट आपण वेळोवेळी सध्या तुम्हाला देऊ. तर ह्या ठिकाणी बघा आता उद्याच्या दिवसाला सध्या कोणकोणत्या हेअरिंग असणार आहे तर त्या संदर्भात हे सध्या लॉग इन आपण केलं होतं. तर इथं बघा 22 नंबरला सध्या बघा टीचर असोसिएशन संदर्भात इथं मुद्दा आहे तो देखील आहे. आणि 23 नंबरवरती सध्या जी महत्त्वाची पेसा पदभरती संदर्भात 23 नंबरवरती इथे जी केस आहे तर ती इथं लिस्टेड झालेली उद्याच्या दिवसाला आपल्याला दिसत आहे. आता ही जी 23 नंबरची CL असेल तर ही बघा बदलून लवकरात लवकर कशा पद्धतीने उद्याच्या दिवसाला हेअरिंग होऊ शकते तर ते देखील बघणे गरजेचं आहे. मात्र उद्याची जी काही डेट आहे तर ती डेट सध्या आश्वासनामध्ये देखील देण्यात आलेली आहे. आता उद्या जर सुनावणी झाली तर इथं बघा पुढील जी काही कार्यवाही असेल तर ती तात्काळ इथं होऊ शकते. तर ह्या संदर्भात सध्या तरी ह्या रिपोर्टमध्ये अशा पद्धतीने नमूद आहे. तर जर आज रात्रीपर्यंत ह्याच्यामध्ये एखादा रिपोर्ट जर इथं जनरेट झाला तर ते देखील तुमच्यापर्यंत वेळोवेळी आम्ही पोचवू. मात्र आजच्या दिवसाला जे काही स्टेटमेंट आहे पेसा पदभरती संदर्भात तर ते सध्या उद्याच्या हेअरिंगवर सध्या बघा होणार आहे आणि त्या संदर्भात कळवलं देखील आहे. अशा पद्धतीने तिथं सूचना त्या ठिकाणी मिळालेल्या आहे. तर ही एक महत्त्वाची अपडेट होती. तर जशी अपडेट येईल तशी तुम्हाला वेळोवेळी आम्ही पोचवू. तर सध्या तरी उद्याच्या दिवसाला सुनावणी होणे गरजेचं आहे. तर आशा करूया उद्याच्या दिवसाला सुनावणी हो आणि जे सध्या आंदोलनामध्ये जे शिष्टमंडळ गेलं होतं तर त्यांना जे आश्वासन देण्यात आलं आहे तर ते त्या ठिकाणी पूर्ण हो आणि एकंदरीत आदिवासी विद्यार्थ्यांचा एक वर्षापासून जो काही त्या ठिकाणी वाट बघत आहे पेसा पदभरती संदर्भात तर त्यांना योग्य तो न्याय मिळो हेच आपण या ठिकाणी सांगू शकतो. जशी अपडेट येईल तशी तुमच्यापर्यंत सध्या पोहोचवण्यात येईल. तर सध्या तरी ह्याच महत्त्वाच्या अपडेट होत्या. तर बघू आता नेमकं उद्याच्या दिवसाला कशा पद्धतीने हेअरिंग होते ते देखील बघणे गरजेचं आहे. तर भेटू आपण. तर सध्या तरी ही जी एक महत्त्वाची अपडेट होती. तर वेळोवेळी अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपलं टेलिग्राम चॅनल आहे तिथे देखील तुम्ही जॉईन व्हा. लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तिथे तुम्ही जॉईन होऊ शकता. तर भेटू आपण एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.